रामकृष्ण हरी. तुम्हा सगळ्यांचे तुळजाप्रिया रोहिणी ह्या आध्यात्मिक चॅनलमध्ये मी रोहिणी अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये ऐकणार आहोत श्री शिव महापुराण, कारण आता लवकरच महाशिवरात्री येत आहे, तर त्यानिमित्ताने आपण श्री shivlilaamrut सर्व अध्याय घेणार आहोत, पण त्याआधी शिव महापुराण ऐकणार आहोत जेवढे होईल तेवढे. तर मी शिव महापुराण महात्म्य काय आहे याचे 6 अध्याय मी अपलोड केलेले आहे, तुम्ही नक्की प्लेलिस्टमध्ये जाऊन ते बघा. आणि आजचा हा दुसरा व्हिडिओ, तसेच एक व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे शिवलिंग आणि त्यांची माहिती, शिवलिंगाची का पूजा करावी वगैरे त्याबद्दल संपूर्ण माहिती आहे, तो सुद्धा शिवमहापुराणाचाच भाग आहे. तर आता आपण शिव महापुराणामध्ये विश्वेश्वर संहिता हा एक भाग असतो, तर त्याचे अध्याय ऐकणार आहोत. टोटल 21 अध्याय आहे. तर आपण आता ह्या व्हिडिओमध्ये फक्त 5च घेणार आहोत, नंतरच्या व्हिडिओमध्ये 5 येतील किंवा 10 येतील. तर आपण सुरुवात करूया. आणि जे नवीन असतील ह्या चॅनलवरती नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तरच लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये ओम नमः शिवाय लिहिल्याशिवाय जाऊ नका. तर चला सुरुवात करूया. प्रथम श्री गणेशाला वंदन करूया. श्री गणेशाय नमः. व्यास म्हणाले, प्रयाग क्षेत्र पुण्यमय आहे. गंगा आणि यमुना या दोन महानद्यांचा पवित्र संगम असलेली महान धर्मभूमी आहे. येथूनच ब्रह्मलोकी जाण्याचा मार्ग आहे. एकेकाळी वयोवृद्ध, तपोवृद्ध आणि ज्ञानवृद्ध अशा काही श्रेष्ठ ऋषी मुनींनी त्या ठिकाणी एक विशाल यज्ञ करण्याचे ठरवले. त्या महाज्ञान यागाचे वृत्त समजताच व्यासशिष्य सूत महात्म्यांच्या दर्शनासाठी त्वरेने तेथे आले. त्यांना पाहून तेथे उपस्थित असलेल्या सर्व ऋषीश्रेष्ठींना फारच आनंद झाला. त्या सर्वांनी सूतांचे प्रसन्न मनाने स्वागत केले, त्यांचे उत्तम आदरातिथ्य केले. मग त्या सर्वांनी विनम्रतेने हात जोडले व म्हणाले, रोमहर्षणजी, या पुण्यपावन प्रयागक्षेत्री तुमचे दर्शन घडल्यामुळे आम्ही धन्य झालो आहोत. तुम्ही सर्वज्ञ आहात. तुम्हाला व्यासमुखातून पुराण विद्या अवगत झाली आहे. तुम्ही खरोखरच भाग्यवान आहात. महाविद्वान, तुमच्याकडे आश्चर्यकारक कथांचे भांडार आहे. तुम्ही त्रिकाल ज्ञानी आहात. भूत, भविष्य, वर्तमान सर्व काही तुम्ही जाणता. तुम्ही कल्याण करणारे आहात. उत्तम वक्ते आहात. तुमचे आगमन ही आमच्यासाठी मोठी पर्वणीच आहे. या संधीचा आम्ही नक्की लाभ घेणार. आम्हाला तुमच्याकडून सर्वांच्या हितासाठी बऱ्याच गोष्टी घ्यायच्या आहेत, बरेच काही ऐकायचे आहे. त्यामुळे तुमच्या येथे येण्याचे सार्थक होईल. सूतजी, आजपर्यंत आम्ही अनेक गोष्टी ऐकल्या, शुभाशुभ तत्वविषयक व्याख्याने श्रवण केली, पण अजूनही आमचे पूर्ण समाधान झालेले नाही.
भविष्यात लोकांचे कल्याण व्हावे या उद्देशाने आम्हाला काही रहस्य जाणून घ्यायची आहेत. तुम्ही आमच्यावर कृपा करा. काही विषय गोपनीय असले तरी प्रकट करा. हे मुने, पुढे घोर कलियुग येणार आहे. त्याच्या प्रभावाने लोक पुण्यकर्मापासून परावृत्त होऊन दुराचार करतील, खोटे बोलतील, दुसऱ्यांची निंदा करतील, परधन आणि परस्त्रियांची उपेक्षा करतील, जीवहिंसा करतील, मूढ, नास्तिक आणि पशुबुद्धीचे होतील. वेदांनी प्रतिपादन केलेली वर्णाश्रम धर्मव्यवस्था संपूर्णतः पूर्णतः कोलमडून पडेल. लोक स्वार्थबुद्धीने प्रेरित होऊन स्वधर्म आचरणाचा त्याग करतील, सुखप्राप्तीसाठी विपरीत आचरण करतील, वर्णसंकर होऊन त्यांचे पतन होईल. परिवार एक संघ राहणार नाहीत, समाज विस्कळीत होईल. नैसर्गिक आपत्तींनी प्रजांचा मोठ्या प्रमाणावर नाश होईल. जीवितहानीबरोबर भयंकर वित्तहानी होईल. ब्राह्मण लोभी होतील, ते वेदविक्रय करून उपजीविका चालवतील, पैशासाठी विद्या अभ्यास करतील, मदोन्मत्त होऊन दुसऱ्यांना फसवतील, स्नान संध्यादी ब्रह्मकर्माचा त्याग करतील, ब्रह्मज्ञान शून्य होतील. क्षत्रिय स्वधर्माचा त्याग करून कुसंगी, पापी आणि व्यभिचारी होतील. शौर्य सोडून चौर्यकर्म म्हणजे चोऱ्या माऱ्या करतील, शूद्रांसारखे वागतील, कामाधीन होऊन राहतील. वैश्य संस्कार भ्रष्ट होतील, ते अहोरात्र पैसे कमवण्याच्याच मागे लागतील. अन्नात भेसळ करतील, वस्तूंच्या वजनात खोटेपणा करून ग्राहकांना फसवतील. शूद्र कर्म धर्म विमुख होऊन उज्ज्वल वेशभूषा करतील, ते धर्माला प्रतिकूल असेच वागतील, कुटील विचार करतील, ईर्ष्या करतील, ब्राह्मणांची निंदा करतील. त्यांच्यामध्ये जे श्रीमंत असतील ते कुकर्मे करतील, जे विद्वान असतील ते इतरांशी वादविवाद करतील. ते स्वतःला कुलीन समजून सर्व धर्मातील आणि वर्णातील स्त्रियांशी विवाह करतील. आपल्या सामाजिक अधिकार कक्षेच्या बाहेर जाऊन ब्राह्मणोचित सत्कर्मांची अनुष्ठाने करतील. स्त्रिया सदाचार विमुख होतील, पतीचा अपमान करतील, त्याची सेवा करणार नाहीत, त्या कुत्सित बोलतील, तसेच हावभाव करतील. सासू सासऱ्यांशी भांडतील, थोरा मोठ्यांचा आदर करणार नाहीत, त्या हट्टी होतील, आपलं तेच खरं करतील. सूतजी, अशा प्रकारे कलिप्रभावाने ज्यांची विवेकबुद्धी नष्ट झाली आहे, ज्यांनी वर्णाश्रम धर्माचा त्याग केलेला आहे, अशा पदभ्रष्ट लोकांना इहलोकी व परलोकी सुखशांती कशी मिळणार? त्यांचा उद्धार कसा होणार? या चिंतेने आमचे मन सदैव व्याकुळ असते. मुनिवर्य, परोपकारासारखा दुसरा श्रेष्ठ धर्म नाही. जो या धर्माचे पालन करतो तो दुसऱ्यांना सुखी करतो आणि स्वतःही प्रसन्नता अनुभवतो.
उपकारकर्ता निष्काम असेल तर त्याचे हृदय अधिकाधिक शुद्ध होते. लोककल्याणाची सद्भावना त्याला परमगती प्रदान करते. तुम्ही सर्व सिद्धांताचे ज्ञाते आहात, म्हणून कृपा करून असा एखादा लहानसा पण प्रभावी उपाय सांगा की ज्या योगे कलियुगात वा अन्य केव्हाही लोकांच्या पापांचा नाश होऊन त्यांचा उद्धार होऊ शकेल. तर येथेच पहिला अध्याय समाप्त होतो. आता लगेचच आपण दुसऱ्या अध्यायाला सुरुवात करूया. दुसऱ्या अध्यायामध्ये शिवपुराणाचा परिचय दिलेला आहे. प्रथम श्री गणेशाला वंदन करूया. श्री गणेशाय नमः. व्यास म्हणाले, प्रयागक्षेत्री ज्ञानयज्ञकर्त्या ऋषींनी सुतांना आपली चिंता सांगितली. त्यांच्या अंतःकरणातील लोका उद्धाराची तळमळ जाणून महामुनी सुतांना मोठे समाधान वाटले. त्यांनी भगवान शंकरांचे स्मरण केले आणि म्हणाले, साधूजन हो, तुम्ही खूप चांगली गोष्ट विचारली आहे. तुमचा हा प्रश्न तिन्ही लोकांचे हित करणारा आहे. तुमच्या प्रेमळ आग्रहाखातर मी गुरुदेव व्यासांचे स्मरण करून याविषयी काही बोलणार आहे. तुम्ही मला लोकोद्धारासाठी उपाय विचारलात म्हणून मी तुमच्या सम्मुख श्री शिवपुराणाचे निरूपण करण्याचे ठरवले आहे. ही कथा वेदांताचे सारसर्वस्व आहे. श्रोता आणि वक्त्याच्या पापराशींना दग्ध करून त्यांची उद्धार करणारी आहे. हे पावन शिवचरित्र कलिमलाचा नाश करून परमार्थ साधून देणारे, मूढजनांचे इहपर कल्याण करणारे आहे. या पुराणात भगवान शंकरांच्या सर्वोच्च कीर्तीचे वर्णन आहे. हे धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष या चारही पुरुषार्थांना साध्य करून देणारे आहे. हे आपल्या पुण्यप्रभावाने स्वतःच वृद्धिंगत होत आहे. या सर्वोत्तम पुराणाचे अध्ययन केल्याने कलियुगातील पापासक्त जीवांना श्रेष्ठतम गती प्राप्त होईल. त्यांना युग उत्पन्न उत्पातांचा त्रास होणार नाही. त्यांच्या अंतःकरणातील अज्ञानरूपी अहंकार नाहीसा होऊन ते निर्भय होतील. त्यांच्या सर्व क्लेशांचे निवारण होऊन ते सुखी होतील. शिवपुराण वेदतुल्य आहे. भगवान शंकरांनी हे स्वमुखाने सांगितले आहे. या पुराणाच्या 12 संहिता म्हणजे खंड आहेत. त्यांची नावे पुढील प्रमाणे आहेत. पहिला विश्वेश्वर संहिता, 2 रुद्रसंहिता, तिसरा विनायक संहिता, चौथा उमा संहिता, पाचवा सहस्र कोटी रुद्रसंहिता, एकादश रुद्रसंहिता, कैलास संहिता, शत रुद्रसंहिता, कोटी रुद्रसंहिता, नंतर मातृसंहिता, वायवीय संहिता आणि 12वं धर्मसंहिता. 12 खंड आहेत. ब्राह्मणांनो, या 12 संहिता अत्यंत पुण्यमयी आहेत. आता त्यांची श्लोकसंख्या सांगतो. विश्वेश्वर संहितेत 10,000 श्लोक, रुद्रसंहिता, विनायक संहिता, उमा संहिता आणि मातृसंहिते प्रत्येकी 8-8 हजार श्लोक आहेत. एकादश रुद्रसंहितेत 13,000, कैलास संहितेत 6,000, शतरुद्र संहितेत 3,000, कोटी रुद्र संहितेत 9,000, सहस्र कोटी रुद्र संहितेत 11,000, वायवीय संहितेत 4,000 तर धर्मसंहितेत एकूण 12,000 श्लोक आहेत. अशा प्रकारे मूळ शिवपुराणात 1 लाख श्लोक आहेत, पण व्यासांनी याला 24,000 श्लोकांमध्ये संक्षिप्त केले आहे. पुराणाच्या क्रमवारीत शिवपुराण चौथ्या स्थानावर आहे. या संक्षिप्त आवृत्तीत 7 संहिता आहेत. अतिप्राचीन काळी भगवान शंकरांनी शतकोटी श्लोकांचा एक महान पुराण ग्रंथ निर्माण केला होता. सृष्टीच्या आरंभी रचलेले हे पुराण साहित्य फारच विस्तृत होते. कालांतराने द्वापार युगात कृष्णद्वैपायन म्हणजे व्यास आदी महर्षींनी त्या पुराणाचे 18 भागांमध्ये विभाजन केले, त्याला संक्षिप्त स्वरूप दिले. त्यामुळे ते महापुराण केवळ 4 लाख श्लोकांमध्ये सीमित झाले. त्यामध्ये शिवपुराण 24,000 श्लोकांचे आहे. या पुराणात अनुक्रमे विश्वेश्वर संहिता, रुद्रसंहिता, शतरुद्र संहिता, कोटीरुद्र संहिता, उमा संहिता, कैलास संहिता आणि वायवीय संहिता अशा 7 संहिता आहेत. हे निर्मळ शिवपुराण भगवान शंकरांनी प्रतिपादन केले असून याला संक्षिप्त रूपात संकलित करण्याचे संपूर्ण श्रेय शैव शिरोमणी भगवान व्यासांना जाते. हे पुराण सर्व जीवांचे कल्याण करणारे, त्रिविध तापांचे शमन करणारे, मनुष्याच्या पापांचा नाश करून त्यांना उत्कृष्ट गती प्रदान करणारे आणि सत्पुरुषावर उपकार करणारे आहे. या अतुलनीय पुराणात वेदांचे अद्वैत ज्ञान आणि निष्काम धर्माचे यथार्थ प्रतिपादन केलेले आहे. हे पुराण श्रेष्ठ मंत्रसमूहांचे संकलन आहे. जीवाला शिवस्वरूप करणारे परमउच्च साधन आहे. समस्त पुराणांमध्ये श्रेष्ठ आहे. यात परमात्म्याच्या स्वरूपाचे, त्याच्या अगाध लीला कर्तृत्वाचे वर्णन आहे. द्वेष मत्सररहित विद्वानांसाठी ही अनुभवण्याची वस्तू आहे. जो मनुष्य या अमृतमय पुराणाला आदराने श्रवण पठन करतो तो शिवकृपेला प्राप्त होऊन परमगती प्राप्त करतो. तर येथेच दुसरा अध्याय सुद्धा आपला समाप्त होतो. आता लगेचच आपण तिसऱ्या अध्यायाला सुरुवात करूया. श्रवण, कीर्तन आणि मनन या साधनांचे श्रेष्ठत्व काय आहे ते ह्या अध्यायामध्ये दिलेले आहे. श्री गणेशाय नमः. व्यास म्हणतात, सुतांचे बोलणे ऐकून त्यांच्याशी वार्तालाप करणाऱ्या महर्षींना खूपच आनंद झाला. ते म्हणाले, भगवन, तुम्ही आम्हाला वेदतुल्य अद्भुत आणि मूर्तिमंत पुण्यस्वरूप असे शिवपुराण ऐकवा. सूत म्हणाले, महर्षींनो, तुम्ही कल्याणस्वरूप भगवान शंकरांचे स्मरण करा आणि माझे निवेदन वैराग्य आणि वेदांतात प्रतिपादन केलेल्या सवस्तूचे विशेषत्वाने वर्णन करण्यात आलेले आहे. वर्तमान लक्षपूर्वक ऐका. शिवपुराण साक्षात अमृत आहे. हे वेदांचे सारतत्वातून प्रकट झाले आहे. यात भक्ती कल्पात सृष्टीला आरंभ झाला तेव्हा 6 ऋषी कुळातील महर्षींमध्ये सर्वात श्रेष्ठ कोण आहे या मुद्द्यावरून मोठा वाद झाला. या संदर्भात ब्रह्मदेवांचे काय म्हणणे आहे हे जाणून घेण्यासाठी ते सर्वजण सत्यलोकी गेले. त्यांनी विधात्याला वंदन केले व म्हणाले, प्रभो, तुम्ही विश्वाला धारण करून त्यांचे पालनपोषण करता. तुम्ही सृष्टीचे नियामक आहात. आम्हाला सर्व तत्वांच्या पलीकडे असलेले परात्पर पुराण पुरुष कोण आहेत हे जाणून घ्यायचे आहे. कृपा करून त्यांच्याविषयी काही सांगा. ब्रह्मदेव म्हणाले, हे ऋषी श्रेष्ठींनो, भगवान महादेव हेच सनातन पुराण पुरुष आहेत. त्यांचे वक्तव्य अस्तित्व कोणीही जाणू शकत नाही. ते इंद्रियांच्या आकलन शक्तीच्या पलीकडचे आहे. सर्व साक्षी व सर्वज्ञ आहेत. या संपूर्ण विश्वाला अंतर्बाह्य व्यापून आहेत. मी, हरी, हर, इंद्रादी देवता आणि इंद्रियांसह असलेले सर्व जीवसमुदाय हे त्यांच्यातूनच उत्पन्न झालेले आहेत. म्हणून महादेव हेच सर्वश्रेष्ठ आहेत. ते चराचर विश्वाचे स्वामी आहेत. भक्तीशिवाय अन्य कोणत्याही उपायांनी त्यांचे दर्शन होत नाही बरं का. आम्ही सर्व देव त्यांच्या पावन दर्शनाची नेहमीच अपेक्षा करतो. त्यांचा कृपाप्रसाद व्हावा, प्राप्त व्हावा म्हणून त्यांची आराधना करतो. शिवजींप्रती असलेली अतूट भक्ती मानवांना भवबंधनातून मुक्त करते. अंकुरातून बीज आणि बीजातून पुन्हा अंकुर निर्माण व्हावा त्याप्रमाणे देवांची कृपा आणि त्यांची भक्ती या परस्पर संलग्न गोष्टी आहेत. देवांच्या कृपेने भक्ती निर्माण होते आणि भावभक्तीने देवांची कृपा प्राप्त होते. मी तुमच्या शंकेचे निवारण केले आहे. तुम्हाला काय साध्य करायचे आहे तेही सूचित केले आहे. आता व्यर्थ विवाद करू नका. तुम्ही भगवान शंकरांना प्रसन्न करून घ्या. ते यज्ञपती आहेत. त्यांची कृपा झाली तर आपल्याला जीवनामध्ये काय साध्य करायचे आहे आणि त्यासाठी कोणत्या साधनांचा अवलंब करायचा याचे तुम्हाला नेमके ज्ञान होईल. म्हणून तुम्ही भूलोकी जा. तेथे शिवजींप्रित्यर्थ सहस्र वर्षे विशाल यज्ञ करा. त्यायोगे त्यांची प्रसन्नता लाभून तुमचे कल्याण होईल. जीवनामध्ये शिवपदाची प्राप्ती हेच साध्य होय. त्यांची सेवा भक्ती हेच साधन. जो कर्मफलांविषयी अत्यंत निस्पृह असतो, जो निष्काम भक्ती करतो तो खरा साधक होय. जो मनुष्य वेदविहित धर्म आचरण करून त्याचे महान पुण्यफल शिवचरणी समर्पित करतो त्यालाच परमेश्वराची प्राप्ती होते. याला सायुज्य मुक्ती असे म्हणतात. भक्ती कधीही वाया जात नाही.
प्रत्येकाला आपापल्या सद्भावानुसार उत्कृष्ट फल प्राप्त असते. निष्काम भक्ती हेच मोक्षप्राप्तीचे एकमात्र साधन आहे. भक्तिमार्ग विस्तृत आहे. भक्तीची साधनेही अनेक आहेत. भगवान महेश्वरांनी भक्ती साधनांविषयी प्रतिपादन केले आहे. ते म्हणतात, कानांनी भगवान नामाचे, त्याच्या गुणांचे आणि लीलांचे श्रवण करणे, वाणीने भगवंतांचे स्तवन कीर्तन करणे आणि मनाने भगवंतांचे चिंतन करणे ही शिवपद म्हणजे मोक्षप्राप्तीची महान साधने आहेत. वेदही याच साधनत्रयीचे श्रेष्ठत्व सांगतात. या साधनांनी इष्ट मनोरथ पूर्ण होतात. मोक्षरूपी परमध्येय साध्य होते. एखादी गोष्ट पाहिल्यानंतर तिच्याविषयी आकर्षण निर्माण होणे स्वाभाविक आहे. पण ज्या वस्तूचे कुठेही प्रत्यक्ष दर्शन होत नाही तिच्याविषयी केवळ ऐकून त्यावर विश्वास ठेवून मनुष्य तिच्या प्राप्तीसाठी प्रयत्न करतो. म्हणून श्रवण हेच प्रथम साधन आहे. गुरुमुखातून तत्व ऐकून ते नीट समजावून घेऊन बुद्धिमान मनुष्य कीर्तन आणि मननाद्वारे ते तत्व जाणून घेण्याचा आणि अनुभूती घेण्याचा सतत प्रयत्न करतो. अशा प्रकारे साधना सातत्य ठेवून तो हळूहळू शिवस्वरूपाकडे वाटचाल करू लागतो. भगवान शंकरांशी संयोग होताच, अर्थात त्याच्या जाणीवेला शिवतत्वाचा स्पर्श होताच त्याला अलौकिक आनंद प्राप्त होतो. भगवान शंकरांची पूजा करणे, त्यांचे नामसंकीर्तन करणे, त्यांच्या रूपांचे, गुणांचे आणि लीला कर्तृत्वाचे निरंतर चिंतन करणे यालाच मनन म्हणतात. महेश्वरांच्या कृपादृष्टीने उपलब्ध झालेले हे साधनच साधना मार्गातील प्रमुख साधन आहे. इथेच तिसरा अध्याय समाप्त होतो. आता लगेचच आपण चौथ्या अध्यायाला सुरुवात करूया. चौथ्या अध्यायामध्ये सनत कुमारांचा व्यासांना उपदेश आहे, तो काय आहे तो जाणून घेऊया. प्रथम श्री गणेशाला वंदन करूया. श्री गणेशाय नमः. सूत म्हणतात, मुनिजन हो, श्रवण, कीर्तन आणि मनन हे तिन्ही वेदसंमत साधने आहेत. या साधनांचे महात्म्य पटवून देण्यासाठी मी तुम्हाला एक प्राचीन वृत्तांत सांगतो. फार पूर्वीची गोष्ट होती. पराशरपुत्र व्यासदेव हे माझे गुरु. ते सरस्वती नदीच्या तीरावर तपश्चर्या करीत होते. एके दिवशी सूर्यासमान तेजस्वी विमानात बसून भगवान सनत कुमार त्यांच्यापाशी आले. त्यावेळी व्यासदेव दृढ ध्यानस्थ बसले होते. नित्यसाधना पूर्ण झाल्यानंतर त्यांनी डोळे उघडले. समोर सनत कुमारांना पाहून त्यांना मोठा आनंद झाला. त्यांनी त्वरेने उठून त्यांना नमस्कार केला.
अर्घ्य अर्पण करून उत्तम आसनावर बसवले. त्या त्यांच्या अल्पसेवेने सनतकुमार संतुष्ट झाले. त्यांनी विनम्र भावाने उभ्या असलेल्या व्यासांना कृपादृष्टीने पाहिले. मग ते गंभीर होऊन म्हणाले, हे मुने, तुम्ही सत्याचे चिंतन करा. सत्यतत्वाचे चिंतन हाच श्रेयप्राप्तीचा खरा मार्ग आहे. या मार्गाने जीवाचे परम कल्याण होते, त्याला सौख्य आणि आनंद प्राप्ती होते. सत्य याचा अर्थ शाश्वत, सदैव राहणारे. त्यावर काळाचा कोणताही प्रभाव पडत नाही. ते सर्वत्र सारखेच असते. हे महर्षी, भगवान शंकर हेच ती सवस्तू आहेत. श्रवण, कीर्तन आणि मनन हेच त्यांना प्राप्त करण्याचे सर्वश्रेष्ठ साधन आहे. अनेकानेक साधन मार्गांमुळे कधी काळी मीही संभ्रमित झालो होतो. त्याच अवस्थेत फिरत फिरत मंदराचलावर गेलो. तेथील एकांतात तपश्चर्या करू लागलो. माझ्या अंतःकरणातील तळमळ जाणून महेश्वरांना दया आली. मला मार्गदर्शन करण्यासाठी त्यांनी नंदिकेश्वरांना पाठवले. नंदिकेश्वर म्हणजे शिवगणांचे प्रमुख, सर्व काही साक्षीत्वाने पाहणारे. ते त्वरेने माझ्यापाशी आले. त्यांनी मला मुक्तिमार्गाचा स्नेहपूर्वक उपदेश केला. ते म्हणाले, हे विधिपुत्रा, श्रवण, कीर्तन आणि मनन हेच शिवप्राप्तीचे सर्वश्रेष्ठ साधन आहे. हाच मुक्तीचा राजमार्ग आहे. हे रहस्य स्वतः शंकरांनी मला सांगितले आहे. म्हणून तुम्ही या त्रिविध साधनांचे अनुष्ठान करा. हे व्यास, नंदिकेश्वरांच्या उपदेशानुसार मी श्रवण, कीर्तन आणि मनन या योगे शिव आराधना करू लागलो. तुम्ही स्वहितार्थ याच साधनत्रयीचा अवलंब करावा असे माझे सांगणे आहे. याप्रमाणे व्यासांना सदुपदेश करून सनतकुमार आपल्या शिष्यांसह ब्रह्मलोकी निघून गेले. हा प्रसंग तसा विस्तृत आहे, पण तुमच्या माहितीसाठी मी तो संक्षेपाने सांगितला. महामुनी सुतांनी ऋषीजनांना ही कथा सांगितली तेव्हा ते म्हणाले, रोमहर्षणजी, तुम्ही सांगितलेली श्रवण आदी तीन साधने ही मोक्षप्राप्तीची सोपान आहेत. पण एखादा मनुष्य ही तिन्ही साधने करण्यास असमर्थ असेल तर त्याने काय करावे? तो मुक्त कसा होणार? त्याने काय करावे म्हणजे त्याला विशेष प्रयत्नांशिवाय मोक्ष मिळू शकेल? तर ह्या प्रश्नाचे उत्तर आपण पाचव्या अध्यायात ऐकूया. तर येथेच अध्याय चौथा समाप्त होतो. आपण लगेचच अध्याय पाचव्याला सुरुवात करणार आहोत. अध्यायामध्ये शिवलिंग आणि शिवमूर्ती पूजनाचे रहस्य हा अध्याय आहे. हा अध्याय मी अपलोड केलेला आहे, सेपरेट व्हिडिओ आहे त्याचा. तुम्ही प्लेलिस्टमध्ये जा, तिथे लिहिलेले आहे शिवलिंग आणि शिवमूर्ती पूजनाचे महत्त्व काय, तो अध्याय आहे. आणि आता सहावा अध्याय आपण ऐकूयात.
ब्रह्मा आणि विष्णू यांचा श्रेष्ठत्वावरून वाद. प्रथम श्री गणेशाला वंदन करूया. श्री गणेशाय नमः. सूत म्हणाले, मुनिजन हो, शंकराचे लिंग आणि मूर्ती ही दोन्ही रूपे पूजनीय आणि अभिष्ट फल देणारी आहे. मंदार पर्वतावर सनतकुमारांनी नंदिकेश्वरांना शिवलिंगाचे आविर्भवन कसे झाले असा प्रश्न केला असता ते म्हणाले, महात्मन, पूर्वीकाळी श्री विष्णू शेषशय्येवर विश्रांती घेत होते. भगवती लक्ष्मी त्यांची सेवा करत होती. तेवढ्यात ब्रह्मदेवांचे आगमन झाले. ते श्रीहरींना म्हणाले, पुत्रा उठ, मी तुझा ईश्वर आहे. चराचर जगताचा हा स्वामी तुझ्या सम्मुख साक्षात उभा आहे. मला वंदन कर. त्यांची दर्पोक्ती ऐकून श्री विष्णू संतप्त झाले. त्यांनी कसेबसे स्वतःला आवरले. ते शांतपणे म्हणाले, पुत्रा, तुझे कल्याण असो. आज या पित्याकडे कसे येणे केलेस? ब्रह्मदेवांना हे उत्तर अपेक्षित नव्हते. ते रागाने म्हणाले, श्रीहरी, हे तू काय बोलतो आहेस? मी तुझा रक्षक आहे. साऱ्या जगाचा पितामह आहे. संपूर्ण विश्व माझ्यातच सामावलेले आहे. तेव्हा श्री विष्णू द्वेषाने म्हणाले, अरे थांब, किती वल्गना करशील? तू माझ्या नाभिकमलातून उत्पन्न झाला आहेस हे विसरलास वाटतं. मी तुझा स्वामी आहे. मीच जगाचा ईश्वर आहे. मीच सर्वश्रेष्ठ आहे. श्री विष्णूंचे हे वक्तव्य ब्रह्मदेवांना असह्य झाले. आपल्या श्रेष्ठत्वाचा खुलासा करीत ते दोघेही वाद घालू लागले. कोणी कोणास ऐकेना. भांडण विकोपास गेले. मीच जगाचा स्वामी असे म्हणून ते एकमेकांचा वध करण्यास उद्युक्त झाले. ब्रह्मदेव हंसावर आणि श्रीहरी गरुडावर आरूढ होऊन युद्ध करू लागले. परस्परांवर जीवघेणे अस्त्रप्रहार करू लागले. त्यांचे निर्वाणीचे युद्ध पाहून देव भयकंपित झाले. सृष्टीमध्ये मोठी खळबळ माजली. हे युद्ध थांबवणे गरजेचे होते. देवांनी त्वरेने कैलासलोकी गमन केले. तेथे भगवान शंकर दिव्य सिंहासनावर बसले होते. त्यांच्या डावीकडे पार्वती विराजमान होत्या. देवांनी त्या दोघांना वंदन केले आणि आपली व्यथा सांगितली. येथे 6वा अध्याय समाप्त होतो. आता आपण पुढील 7वा अध्याय, 8वा अध्याय, 9वा अध्याय आणि 10वा अध्याय पुढील व्हिडिओमध्ये ऐकूया. आणि तुम्हाला व्हिडिओ लॉंग हवा की म्हणजे छोटे व्हिडिओ हवेत की जास्त वेळेचे व्हिडिओ हवेत, नक्की मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. आपण एक एक तासाचे सुद्धा व्हिडिओ बनवू शकतो. म्हणजे कसं शिवपुराण, शिवमहापुराण खूप मोठे आहे, तर आपण मोठमोठे व्हिडिओ बनवूया का, मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तर चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. आणि ते अध्याय मी लवकरात लवकर आता अपलोड करेल, प्रयत्न करेल. तर नवीन असाल चॅनलवरती तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तरच लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये ओम नमः शिवाय लिहायला अजिबात विसरू नका. आणि काही सूचना असतील तर नक्की आपल्याला मला सूचना लिहून पाठवा. धन्यवाद. ओम नमः शिवाय.